महाड दुर्घटनेतली दुसरी एसटी आता नौदलाच्या हाती लागलेली आहे. दुर्घटनास्थळापासून पाचशे मीटर अंतरावर ही दुसरी बस सापडली आहे. त्यामुळे सावित्री नदीच्या प्रवाहातनं बस बाहेर काढण्याचे प्रयत्न आता सुरू आहेत. सचिन देसाई आपल्या सोबत आहेत, आपले प्रतिनिधी. सचिन, नेमकी किती वाजता सापडली आहे ही बस आणि कशा प्रकारे आता ती बाहेर काढण्यात येते?
अश्विन, या दुर्घटनेला दहा दिवस उलटून गेलेत आणि गेले दहा दिवस प्रवाशांबरोबरच ज्या एकूण तीन गाड्या होत्या, दोन बस आणि एक छोटी गाडी, या सगळ्या गाड्यांचा शोध सुरू होता. दोन दिवसापूर्वीच पहिली बस शोधण्यात नेव्हीच्या ज्या पथकाला यश आलं होतं. मात्र कालपासून काल सकाळपासूनच दुसऱ्या बसचा हा शोध सुरू झाला होता.
हम्म.
तवेरा गाडीचाही शोध घेतला जात होता.
हो.
मात्र काही ठिकाणं निश्चित झाली होती, त्या ठिकाणी तपासणी केली जात होती. मात्र आज सकाळी पाच वाजल्यापासूनच नेव्हीनं या चाचपणीला वेग घेतला होता.
बर.
काही ठिकाणी अधिक क्षमतेची लोहचुंबक टाकून तपासलं जात होतं की खाली पत्रा किंवा अन्य काही लोखंडी वस्तू आहेत का.
हो.
आणि जवळजवळ ज्या ठिकाणी ही दुर्घटना घडली त्या ब्रिज पासून पाचशे मीटरच्या अंतरावरती दुसरी बस असल्याचा आता नेव्हीच्या अधिकाऱ्यांची खात्री पटली आणि पाण्याची उंची आहे आणि या ठिकाणी एक नदी हा सावित्रीचा जो प्रवाह आहे तो एक मोठा वळण घेतोय, त्यामुळे या ठिकाणी पाण्याची अधिक उंची असल्यामुळे ती खात्री करण्याला थोडासा वेळ दिला होता.
हम्म हम्म. बर. हम्म. बर.
पहाटे पाच वाजल्यापासून ते सर्च ऑपरेशन सुरू झालं होतं आणि त्यानंतर आता निश्चित झालं की या ठिकाणी ही दुसरी अपघातग्रस्त बस आहे आणि ती काढण्याच्या दृष्टीने आता नेव्हीची तयारी सुरू झाली आहे.
हम्म.
संपूर्ण टीम जी आहे नेव्हीची ती या ठिकाणी कॉन्सन्ट्रेट करण्यात आली आहे.
हम्म.
जेवढी सगळे जवान आहेत त्यांना ज्या ठिकाणी ही आता बस आढळली आहे त्या काठावरती आणण्यात आले आणि कशा पद्धतीनं हे ही आता दुसरी बस पाण्याबाहेर काढता येईल या दृष्टीनं नियोजन या सगळ्या ऑफिसर्सचं सुरू झालंय.
हो. हम्म. हम्म.
वायर रोप्स आणि क्रेन्स मागवले जात आहेत.
हम्म. हो.
पाणडुबे आहेत जे नेव्हीचे आहेत, त्याचबरोबर काही खाजगी कंपन्या आहेत त्यांचेही पाणडुबे आहेत, कारण इथं पाण्याची उंची अधिक असण्याची शक्यता आहे, त्यामुळे काही खाजगी पाणबुड्यांची ही मदत इथे घेतली जाईल आणि यानंतर क्रेनच्या साहाय्याने ह्या रोप्स जे आहेत, वायर रोप्स जे आहेत ते या बसला बांधले जातील आणि त्यानंतर ही जी बस वरती काढण्याची जी प्रक्रिया आहे ती सुरू केली जाईल.
हम्म. हम्म. हो. हम्म. हम्म. हो. ठीक आहे.
सध्या तरी इथं फक्त बस सापडली आहे, यावरतीच नेव्हीच्या अधिकाऱ्यांनी शिक्कामोर्तब केला आहे.
ठीक.
आज.
सचिन, या सगळ्या संदर्भातले ताजे अपडेट्स घेतच राहू. तुर्तास धन्यवाद या माहितीबद्दल.